Santosh Deshmukh यांची हत्या, त्यानंतर वाल्मिक कराडला झालेल्या अटकेनंतर Beed जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. धनंजय मुंडेंच्या पालकमंत्री पदाला तीव्र विरोध झाला आणि राष्ट्रवादीनं देखील मुंडे यांना पालकमंत्री पदावरून दूर ठेवलं आणि Ajit Pawar स्वतः बीडचे पालकमंत्री झाले. आता पालकमंत्री झाल्यानंतर Ajit Pawar पहिल्यांदाच बीडच्या दौऱ्यावर जात आहेत, त्यामुळे त्यांच्या दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये मोठ्या घडामोडी घडताना दिसतात. देशमुखांच्या हत्येला पन्नास दिवस पूर्ण झाल्यानंतरही आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. हत्या आणि खंडणी प्रकरणात धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडला अटक करण्यात आली. त्यानंतर धनंजय मुंडेंवरही मोठ्या प्रमाणावर आरोप झाले. धनंजय मुंडेंनी तत्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी जोर धरू लागली. त्यासोबतच धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपदापासून दूर ठेवण्यात यावं अशी ही मागणी विरोधकांनी केली होती. हा दबाव पाहता राष्ट्रवादीने धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपदापासून दूर ठेवलं, तर राष्ट्रवादीचे अध्यक्ष Ajit Pawar हे बीडचे पालकमंत्री झाले. आता पालकमंत्रीपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर Ajit Pawar हे पहिल्यांदाच बीडच्या दौऱ्यावर जाणार आहेत. तीस जानेवारीला Ajit Pawar बीडमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक घेणार आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत जिल्ह्याच्या प्रश्नांवर चर्चा होईल अशी माहिती मंत्री पंकजा मुंडेंनी दिली आहे. अजित पवारांनी बोलावलेल्या एका बैठकीनंतर पंकजा मुंडे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
उद्या मला वाटतं बीडची डी पी सी आहे, तर जाऊ डी पी सीला. मी पण पाच वर्षाच्या नंतर चालले आहे, तर बघू काय. आता दादा स्वतः आहेत, मी आहे, सगळे आमच्या जिल्ह्याचे नेते आहेत आणि पदाधिकारी सगळे असतील, अधिकारी सगळे असतील, तर त्या सगळ्या गोष्टींच्या अभ्यासानंतर भविष्यातले निर्णय होते.
अजित पवारांच्या Beed दौऱ्यामध्ये मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख हे अजित पवारांची भेट घेण्याची शक्यता आहे.
अजितदादांचा काही निरोप आला पालकमंत्री म्हणून, कारण का ते आता Beed जिल्ह्याचे कुटुंब प्रमुख या भूमिकेत आहेत. जर त्यांनी देशमुख कुटुंबियांना कुठला निरोप पाठवला किंवा देशमुख कुटुंबीय ज्या गावात वास्तव्यास आहे त्या तिथले जे शिष्टमंडळ आहे, गावकरी लोक आहेत, त्यांचा त्यांना जर काही विशेष संवाद साधून त्यांना काही बोलायचं असेल तर नक्कीच ते शिष्टमंडळ किंवा समजा काय नियोजन होईल गाववाल्याचं त्या भूमिकेत लोक भेटायला जातील असं मला वाटतं.
या सगळ्यात एक महत्त्वाची बाब म्हणजे बीडचे पालकमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष Ajit Pawar जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी तीस जानेवारीला बीडमध्ये येत आहेत. मात्र त्यांचे मंत्री धनंजय मुंडे मात्र दिल्ली दौऱ्यावर आहेत. ते बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता कमीच आहे. आता दोन दिवसांचा दिल्ली दौरा आधीच ठरला होता की सोयीने बैठकीला दांडी मारली आहे, याचं उत्तर कदाचित धनंजय मुंडेच देऊ शकतील. विशाल करोळे, झी चोवीस तास, Beed.
Zee चोवीस तास.